नमस्कार मित्र सज्ञ, आ आजनी आपली कविता आहे खरा खोटा मित्र. सर्व मित्र कुठे आपले वाट डावतस, सर्व मित्र कुठे आपले वाट डावतस, काही आपली वाट लावाले तयार राहतस, काही आपली वाट लावाले तयार राहतस. बड्डे किंवा लगीनमा सर्वा हुडीवर दुडी करतस, बड्डे किंवा लगीनमा सर्वा हुडीवर दुडी करतस. राहावा दोन दिन दवाखानामा ॲडमिट, मित्र दूर दूर लगून नाही दिखतस, मित्र दूर दूर लगून नाही दिखतस. पैसानी गरज राहिनी तर नुसता फोनवर फोन करतस, पैसानी गरज राहिनी तर नुसता फोनवर फोन करतस. पैसा परत करासाठी नुसता येडा बनावतस, पैसा परत करासाठी नुसता येडा बनावतस. मित्र सोनी खरा खोटा मित्र काय रास त्याबद्दल एक कविता. त्यांना पुढील दो अजून काही ओळी आहेत. तोंडवर नुसता गोड बोलतस ना भी, तोंडवर नुसता गोड बोलतस ना भी, पाठमागे त्या नुसत्या काड्या कोरतस, पाठमागे त्या नुसत्या काड्या कोरतस. सुखना प्रसंगमा नुसत्या गर्द्या करतस, सुखना प्रसंगमा नुसत्या गर्द्या करतस. दुखना प्रसंगमा दूर दूर लगून नाही दिखतस, दुखना प्रसंगमा दूर दूर लगून नाही येतस. आपली सफलताने चर्चा मित्र मित्र फानबी नाही सांगतस, आपली सफलताने चर्चा मित्र मित्र फानबी नाही सांगतस. आपली असफलताने चर्चा गावभर करतस, आपली असफलताने चर्चा गावभर करतस. एकच सांगणं से रे दादा तुमले मनथून, एकच सांगणं से रे दादा तुमले मनथून, मित्र दोनच करा पण खरा करा तुम्ही, मित्र दोनच करा पण खरा करा तुम्ही. मित्र तोच जो ज्याले भेटानंतर आपलं दुःख अर्ध वैदास आणि तो आपले कायम मदत करस. कविता आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि दोन जणले वाट.